आहे, मला लग्न करायचंय आणि लग्नासाठी आहे ना अर्जंट पोरगी बघ, जशी असेल तशी बघ. मला आहे ना लग्न करायचं, एवढ्या 8 दिवसात माझं लग्न झालं पाहिजे बघ.
बर बर सोमा, आता जाते बाजारात जाते आणि पैसे देते ना असं घेऊन येते. हा 8 दिवस कशाला, आता जाते आणि घेऊन येते की तुला. अरे काय बोलतोय तू सोमा, 8 दिवसात लग्न करायचंय ना अर्जंट लग्न करायचंय, पुरी काय वाटावर पडल्यात वय तुला? काय झालं असं अचानक बोलायला तुला?
आहे, आता तू पण माझी मस्करी करते का? मी खरंच सांगतोय, 8 दिवसामध्ये कुठं सांग तू, इकडं तिकडं ओळखीने बघ, जशी असेल तशी पोरगी, लंगडी, कोळी, पांगळी, हिरवी, पिवळी कसली बघ. लग्न करायचं म्हणजे करायचं 8 दिवसात, सांगितलं ना मी तुला.
सोमा काय झालंय आणि रागामध्ये का बोलतोय? कोण काय बोललं तुला? ती पोरगी बोलली का काय तुला परत? ती काय नव्हती शर्वरी काय त्याच्यामुळे म्हणतोय का तू? मला माहित आहे तिचं आणि तुझं काहीतरी खटकलेलं दिसतंय म्हणून ती तिच्या ईर्षेवर असं म्हणतोय का तू? हा आयुष्याचा खेळ आहे हे.
आई, मला शर्वरी काय बोलली नाहीये. तिच्या आईबापाच्या घरी गेलो होतो मी आणि तिच्या आईबापाला डायरेक्ट सगळं सगळं सांगितलं, पण काही तयारच नाहीत. मलाच दमदाटी करायला लागली आणि घराच्या बाहेर हाकलून द्यायला लागली. म्हणून म्हणलं नकोच कुणाला दुखवायला, आपलं 8 दिवसात लग्न करून टाकतो मी.
उभ्या सोमा, आणि त्या पोरीच्या आईबापाला भेटला होय तू? अन काय बोलले तिचा आईबाप? अरे सोमा, मी तुला सांगितलं ना त्या पोरीचा विषय सोड. गेली होती मागल्या आठवड्यात मी, कसा माझा अपमान करून हे केला मला माहित आहे. त्या आईबापाने अपमानच केला असेल म्हणूनच तू एवढा वैतागलेला दिसतोय. काय बोलली काय ते आईबाप? आणि तुला कोणी सांगितलं तिकडे जायला त्यांच्या घरला? हा
अगं आई, असं वाटलं मला की एकदा जावं तिच्या आईबापाला विनंती करावं की तुम्ही कलरवर जाऊ नका, जरा स्वभाव बघा, मी पण पैसे पाणी कमवतो ही, पण त्यांना गोर गुमटच पोरग पाहिजे, आमची पोरगी कशी बघा. आणि ती लय तिची आईबाप तर म्हणले की तू काय तू बघितलं का चेहरा आरशात असं तसं बोलायला लागली. आणि ती आई म्हणणारी विनंती करत होती, मला म्हणत होती की हे बघ माझ्या पोरीचा विषय सोड म्हणली, तुझं तू लग्न उरकून टाक म्हणली, जसं असेल तसं, नाहीतर म्हणली माझ्या पोरीचं लय काय काय म्हणत होती. आता शर्वरी माझ्यावर एवढी प्रेम करते, मी पण तिच्यावर एवढं प्रेम करतोय आई. काय माहितीये का की मला तिच्याशिवाय अक्षरशः तुला काय सांगू मी, पण जाऊ दे, मी काय करतो माहितीये का, लग्न करतो म्हणजे शर्वरीला पण राग येईल आणि माझं पण ते त्या आईवडिलांना पण खरं वाटेल. कारण शर्वरी का नाही मला सारखी फोन करते आणि मला म्हणते की पळून जाऊन लग्न करू, पळून जाऊन लग्न करू. त्यामुळे त्याच्या आईबापाला आहे ना दुखवायचं नाही मला.
अगं रश्मी हॅलो, अगं काय झालं काय पण? हॅलो हॅलो ऐक की रश्मी. कुशाल रश्मी आणि जावाई बापू इकडे निघाले यायला आणि रश्मी रडत होती. नाही मी काय म्हणते काय झालंय नीटनेटकं सांगा, नाही काय नाही. मी म्हणते मी तिकडे येते, आता इकडे 4 दिवसापूर्वीच गेली आणि इकडे त्या लेकराचा हलका नाही उगं. हा लहान लेकरं इकडं आधीच म्हणते तिला थंडी ताप आलाय आजारी आणि इकडे आणि तिकडे या करते रश्मी. तिला आधीच म्हणलं होतं इथे राहा 10-15 दिवस, पण लगेच नवरा बायको आली पण गेली पण. आता हे कसं आहे माहिती आहे, हिच्या आवाजामध्ये चेंज वाटत होता आणि रडल्याही वाटत होती. काय झालंय काय माहिती, सारखी भांडणं करते ते बाय. माझ्या रश्मीला का नाही जरा लग्नाची घाईच केली, जरा थोडंसं थांबायलाच पाहिजे होतं. सासू म्हणणारी हा सारखी छेडती माझ्या लेकराला.
हाय का शांताबाई? तेव का आता श्यामल तुझ्या समोर तर उभा आहे ना, हाय का शांताबाई म्हणते. काय असे बोलते ग? ये की ये, ये घरात चहा ठेवते ये. अगं काय नाही शांताबाई, जरा थोडं हाय टेन्शन, जरा थोडं सांगायचं होतं तुला. ते तुला आणि भाऊजीला म्हणलं होतं मी आमच्या शर्वरीविषयी ग. तू नाही म्हणले कुठल्या तरी पाहुण्यातला मुलगा आहे म्हणले, चांगलं शर्वरीला शोभन असा आहे म्हणले, चांगलं नोकरी हे काय करतोय म्हणत होते ना तू, हाय बऱ्यापैकी म्हणले त्यांचं घरदार. मग तेच म्हणलं पाहुणं म्हणलं तू त्या पाहुण्याला फोन बिन केला का नाही, शर्वरीला कधी बघा येत आहे काय म्हणून म्हणलं, त्यासाठीच आले होते म्हणलं. ते कसं आहे जरा सांगायचंय तुला थोडं शर्वरी विषय माझ्या. आता हे गावात कशाला कोणाला काय सांगते बाई, आता तू हाय माझी चांगली मैत्रीण हे म्हणून आपलं तुला सांगावं म्हणलं. शर्वरी म्हणणारी ग, आता काय सांगायचं ती लईच कुटाणा करत बसते बघ, उगाच कुठल्या तरी पोराला बोलतच राहते, अशी तर पोरगी आहे म्हणून जरा थोडं घाई करते लग्नाची. श्यामल काय झालं? हा कुठल्या पोराला बोलते काय? ये ना घरात, घरात ये, सांग व्यवस्थित मला. आणि श्यामल तुला सांगते मी, शर्वरी चांगली आहे, तिला शिकवते चांगलं, स्वतःच्या पायावर उभा राहू दे, घाई गडबड करू नको लग्नाला. हा हे बघ आता कॉलेज आलं हे आलं म्हणल्यावर थोडंसं पोरं सोरं बोलतच राहतात, असतात एखादं एकामेकाचं फ्रेंड हे असतात, त्यात काय एवढं हे करते. हा तुझी पोरगी कुठल्या पोराला बोलायला लागली म्हणून काय तिचं कसं बी खानदानामध्ये लग्न लावून देणार आहे काय? हाय माझ्या ओळखीनेच हाय, चांगला हाय ते पण पोरग, पण तरी पण एवढे घाई करू नको. माझ्या रश्मीचं बघितलं का? हा पार्वतीच्या ओळखीने पार्वतीची मैत्रीण म्हणून सनी घाई गडबडीमध्ये लग्न केलं. नाही जावाय बाप्पा हाय ते की चांगलं, पण ती सासू ननंद किती छेडते माझ्या पोरीला. रश्मीचा फोन होता ग तुझ्या आई, तू यायच्या आधी का नाही रश्मीचाच फोन होता, रडत होती, येते म्हणले इकडं. आता काय झालं आणि काय सारखं माझ्या पोरीला का नाही काय नाही काय काय नाही काय टेन्शन आहे बघ, म्हणून म्हणते पोरीची घाई करू नको लग्नाची लगेच. नाही नाही शांताबाई तसं नाही, माझ्या पोरीचं जरा वेगळंच आहे. भाऊजी आहेत काय घरात? नाही अगं रश्मीचे बाबा रानात गेला ते. ये ना घरात ये, ये तुला तर म्हणलं ये घरात. बरं ठीक आहे शांताबाई, चल तुला सांगते सविस्तर. कसं आहे माझ्या शर्वरीची घाई करायचं कारण सांगते तुला, चल. बरं चल. अरे सोमा पण तू काय येडा झालाय का काय? हा मी तुला सांगितलं ना त्या पोरीचा डोक्यातनं विषय काढ म्हणून, तुला पण ती पोरगी आहे अख्ख्या जगामध्ये त्याच पोरीसोबत लग्न करायचं आहे काय? आणि तुमचं प्रेम प्रेम घाला चुलीत. हे बघ सोमा, हा तुझी आई जिवंत आहे म्हणून हे बघ तू हे करू नको, माझ्या पाठीमागं काय करायचं ते कर बाबा. बघितलं ना आपल्या शेजारी बाळूचं कसं झालंय ती? हा मी तुला सांगितलं ना ती पोरगी आपल्या जोगी नाही आणि तुझ्या जोगी सुद्धा नाहीये. गन पावडरला सगळा पगार जायचा काम आहे तिचा. हे बघ असू दे कशी का असा ना आपल्या, मला काय कुठल्या लेकराला नाव नाही बाबा ठेवायचं, पण तुला सांगते ना मी त्या पोरीचा विषय सोड आणि तिच्या घरी जायचं ना. काय आई बाप काय म्हणजे काय बोलले काय? हा
आई, आजपासून त्या पुरीचा विषय सोडला मी. हं? तसं पण ती पुरीला मी फोन केला होता, ती मला म्हणत होती पळून जाऊन लग्न करू. मी नाकारलं ना. मी म्हणलं माझ्या आईच्या विरोधात जाऊन मी काय पळून जाऊन लग्न नाही करू शकत आणि तू पण तुझ्या आईबापाच्या विरोधात जाऊन करू नको. तुझ्या आईबापाने आपल्या लग्नाला मान्यता दिली तरच लग्न करायचं, नाही तर नाही, असं म्हणलं मी तिला. तर माझा नंबर ब्लॉक केलाय. मला म्हणली फोन करू नका, तुमचा माझा काय संबंध नाही. तिची आणि माझीच भांडणं झाले ते. आता काय बोलायचं तिला? मी तिचं म्हणणं ऐकलं नाही म्हणून सनी माझ्यासोबत बोलायला गेली ती, असं झालंय.
अरे लेकरा चांगलं आहे की मग तुझ्यासोबत बोलत नाही का नाही ती पोरगी? मग नको बोलू दे की. हा का तुलाच बोलायचं त्या पोरीसोबत? हा हे बघ सोमा, मी तुला अजून सांगते, तुला जर कमी जास्त झालं का नाही, ती माणसं उगत तसली आहेत. उद्या कमी जास्त तुला काय झालं, हाणलं धरलं, कुठं काय केलं, काय करायचं? मी कुणाच्या तोंडाकडे बघायचं? येडा बिडा झालाय काय? ते पोरगी तुला नाही ना बोलत तर चांगली गोष्ट आहे, नको बोलू दे बाबा. आणि तू म्हणतो ना 8 दिवसात लग्न करायचं, तर थांब जरा, थांब जरा, महिन्याचं थांब जरा, बघू आपण इकडं तिकडं आणि लग्न लावून देऊ. पुरी काय लगे वाटावर पडलं तोय तुला, आलं डोक्यामध्ये की तेच करतोय तू. हा आणि पुरी नाही बोलत ते चांगली गोष्ट आहे, जाऊ नको त्याच्या घरला जाऊ नको आणि त्या पुरीला बोलू नको. माझी शपथ घालेल बघ सोमा तुला आता.
आई, काय गास आहे त्यांचं मला हाणायचं बरं? एवढी हिंमत लागती, एवढी पोरं लागली काय गुंडगिरी करतात काय? मी काय कमी आहे काय मग? पण आई, हे बघ, तू म्हणती तसंच होणार आहे आता. मी सांगितलं ना, त्या पुरीचा आजपासून विषय सोडलाय, जाऊ दे. तसं तिने माझा नंबर ब्लॉक केलाय आणि बोलू नको म्हणली तर ठीक आहे. एवढ्या 8-15 दिवसात जशी असेल तशी पोरगी बघतो मी आणि लग्न करतो मी, बस. उद्या कसं आहे माहिती आहे, ती शर्वरी माझ्याबद्दल काय म्हणणार आहे मला माहिती आहे. धोका दिला असं तसं असं म्हणणार आहे ती. त्याच्या आईबापांनी ती आई म्हणणारी म्हणत होती ग मला की माझ्या म्हणजे माझी लायकी काढली आहे. मी असा कलरला म्हणून सरी मला मला जी नाही ती बोललीत असं वाटत होतं ना त्यांना. तिथं लय राग आला होता, पण काय करणार आता? त्यामुळे आई, जाऊ दे, तू काय टेन्शन घेऊ नको. तुझं पोरग पळून जाऊन बिळून जाऊ तसलं काय लग्न करणार नाहीये.
हे बघ सोमा, त्या पुरीमुळे आपलं आयुष्य उद्ध्वस्त नाही करायचं. तुझं ठरवलं नाही बोलायचं त्या पुरीला तर नाही बोलायचं, कशाला विषय वाढवायचा या? हं? परत जर ती पोरगी तुला बोलली तर मला सांग, मी सांगेल मग त्याच्या आईबापाला कसं येते मग. हं? चल जेवायला वाढते तुला आणि नको डोक्यात काय घेऊ. हं? काम भलं ना आपण भलं. अरे लेकरा तुझ्याशिवाय हाईच कोण मला, आणि शेजार पाजार बघतोय ना काय होतंय ती. हं? त्यामुळे अजिबात कसलं सुद्धा लोड घेऊ नको. आणि पोरींचं हे असला जी आहे ना कसला विषय बाबा, डोक्यातनं काढ रे बाबा.
ठीक आहे आई, असं काय होणार नाही. चल वाढ मला जेवायला, जातो कामावर मग मी.
ऋषी, मम्मी कुठे गेली रे?
मम्मी गेली शांत काकूच्या इकडं का? आणि ते पण कशाला गेले माहिती आहे का? तुला पाहुणं बघायला येणार आहे ना, ते विचारायला गेली आहे.
काय मला पाहुणं बघण्यासाठी विचारायला? मम्मीला कसली घाई रे? हा ठीक आहे ऋषी, काय नाही, जाते मी.
शर्वरी थांब ना.
बोल ऋषी, काय?
तुला माहीत आहे तुझ्या पोरावर प्रेम करत होती का नाही? काय नाव त्याचं, सोमा का काय ना, तो काल आपल्या घरी आला होता, तुला माहीत आहे का? त्याने सांगितलंच असेल बहुतेक, मला वाटतंय, का नाही सांगितलं तुला? आणि आईबाबांनी आहे ना त्याला सांगितलं, म्हणजे तो आहे ना परमिशन मागायला आलता तुमच्या लग्नाला, पण आईबाबा म्हणले की इथनं पुढे ना आमच्या घरात यायचं नाही वगैरे, आणि निघून गेला. तू जास्त काय बोलला काय मला माहीत नाहीये, पण मी लास्ट वेळेसच आलो होतो ना, ती कधी आला होता आधी घर किंवा किती वेळ झाला आला होता माहीत नाही, पण मला थोडंच ऐकायला आलं.
काय सोमा इकडे आला होता आणि काय म्हणजे मला तर नाही सांगितलं. मला फोन करून विचारावंच लागेल सोमा सरांना की माझ्या आईबाप काय म्हणले नक्की. आई तर नक्कीच काहीतरी बोलली असं माहीत आहे मला, आणि बाबा पण बोलले असतील. मला फोनच करावं लागेल. म्हणजे ऋषी तू ऐकलं नाही का अजून काय बोलले?
अगं शर्वरी, मला काय जास्त माहीत नाही, सांगितलं ना. मला असं वाटलं की तुला माहीत असेल म्हणून मी आता तुला सांगितलं, पण तू तर म्हणते मला काहीच माहीत नाहीये.
बरं ठीक आहे ऋषी, मला काम आहे जरा, मी जरा बाहेर जाऊन येते. मम्मी पप्पा आले तर सांग की मला कॉलेजचं काम होतं अर्जंट म्हणून मी गेले. हां आलेच मी अर्ध्या तासात, अर्ध्या एक तासात.
शर्वरी, त्या ह्याला भेटायला चालली का, त्या सोमा म्हणणाराला? माहीत आहे मला त्यालाच भेटायला चालली म्हणून.
ऋषी तुला सांगितलं ना असं काय नाही आहे म्हणून सनी, तुला सांगाल नंतर मी कुणाला भेटायला चालली काय नाही म्हणून. हां तू हे बघ मी चालले. अगो बया, अगं श्यामल, अगं मग त्या पोराला ओळखते की अगं मी. अगं आता ती पोरग नाही वय तिथं, ती शालिनीचा पहिला नवरा नाही वय ती बाळू म्हणणारा बाळू पाहुणं, आणि त्याच्या ती शेजारी म्हणणारी ती ताराबाई ना, त्या ताराबाईचं पोरग तीच म्हणते की तू. अगं शांताबाई तीच पोरग माहितीये का, ती ताराबाई पण आमच्या घरी आली होती. अगं पहिलं म्हणली पाहुणं घेऊन येते, आम्हाला काय माहिती तिचंच पोरग दाखवलं म्हणून सनी, आणि आम्हाला वाटलं दुसरं पोरग या, नंतर कळालं की तिचंच पोरग आहे म्हणून. आणि आम्ही सगळं नाकारलं तरी दोन तीन ही काही सगळी स्टोरी जी तुला सांगितली का नाही ही सगळे बघ, त्या ताराबाईचं आणि त्या पोराचं कारस्थान आहे माझ्या पोरीला फसवायचं. सुंदर पोरगी आहे ना म्हणून सनी. अगं मग श्यामल, आणि ते पोरग काय वाईट नाही की अगं, चांगलं पोरग आहे स्वभावाने हे. अगं कसं आहे माहिती आहे का, मला माहित आहे, मी गेली होती बघ एकदा दोनदा का नाही तिकडे गेली होती, तर पोरग मला काही एवढं नाही बाय वाटलं, म्हणजे त्याच्याविषयी काय ऐकायला नाही आलं की ते पोरग असं आहे फालतू आहे तसं आहे. चांगलं गुणाचं पोरग आहे की ग, आणि काय होतंय त्याला. अच्छा म्हणजे तू जोड म्हणते होय, जोड जमत नाही म्हणजे आपली शर्वरी चांगली आहे, ती पोरग जरा सावळं आहे ना त्याच्यामुळे म्हणते आहे का नाही. तो का आता शांताबाई तुला माझ्या शर्वरीला पाहुणं बघून काय बघायला घेऊन ये म्हणते, तू त्या पोराची तारीफ करत बसली. आता तुला सांगणं पण गुन्हाच झालाय बाया, त्या पोराची तारीफ नको करू. तू बघितलं ना आपली शर्वरी कशी आहे दिसायला, ते पोरग सावळं नाही काळं पोरग आहे, लय काळा आहे. हा काय म्हणतात पोरगी कुठं काय कुठं, थोडं तरी अंतर नाही, थोडं तरी जरा थोडं सावळं असतं तर काय नाही ग, पण एवढं असतं वे तेव्हा. हा जोड तर सोबली पाहिजे की ग, त्याच्यामुळं जाऊ दे, मी तुला सांगितलं ना सगळं कुठलं पोरग काय हे सगळं. बघ आता त्या पाहुण्यांना तुझ्या कोण ओळखीच आहे त्याला फोन कर. आणि हा पहिली गोष्ट तुला सांगते, शर्वरीला सोबन असं पोरग बघ जरा, नाहीतर परत अजून तू तीच करशील त्या ताराबायासारखं.
नाही नाही, ती पोरग लय चांगलं आहे. ती पोरगा का नाही शर्वरीचं आणि त्या पोराची जोड जमल की पोरगा आहे, देख ना आहे पोरग चांगलं. पण आता कसं आहे माहितीये का, मला पण हो का आता मी कधी लहानपणी बघितलं होतं बघ, आणि आता मस्त माझं ते कॉन्टॅक्ट बिंटॅक्ट होत आहे बरं का, पण मोठं झालंय पोरग, आता कसं दिसतंय कसं नाही काय माहित नाही, पण लहानपणी होतं बाय चांगलं होतं दिसायला, काळं बिळं नाही पोरग हाय बरं. पण काय ग तू श्यामल काळं गोरं करत बसली, माणसाचा स्वभाव बघायचा असतंय. आमच्या आता रश्मीचं बघितलं नाही होय, हा मस्त आता ती जावाय बापूचं पण मध्ये कसला कुटाणा झाला होता. हा अगं स्वभाव बघायचा चांगला कसं आहे कसं नाही. आजकाल काय बाय आलंय, आजकाल फसवा फसवीचं काम निघालंय. म्हणूनच म्हणते जरा थोडंसं काय कर माहितीये का तू, असं मग मी मस्त तुला पाहुणं दाखवल ग, पण पुढची जबाबदारी नाही बाय, परत उद्या काय कमी जास्त झालं तर मलाच बोलशील. त्यामुळे तू काय कर, मी काम करते मस्त पाहुणं दाखवायचं, पण तुम्ही बाय बाहेरून अजून चौकशी करा कसं आहे कसं नाही, नाहीतर परत म्हणशील शांताबाईने दाखवलं माझ्या पुरीचं वाटोळं केलं, परत नको बाय असं, म्हणून म्हणते बाय आधीच तुला. अगं शांताबाई तू नको काळजी करू. आता मी काय लगेच पाहुणं शर्वरीला बघायला आलं म्हणलं की लगेच काय तिच्या गळ्यात हारच घालाय सांगणार आहे मी तवा, हा का तिला लगेच मंडपात उभा करणार आहे. अगं मी पण बघणार की कोण तिकोण चौकशी करणार, पोरग दारू पितंय का, काय करतंय का, कसं आहे वागणुकीला, घरदार कसं आहे सगळं बघल की. आता तुझ्या विश्वासाने हाय म्हणल्यावर थोडं जास्त एवढं काय खुलून खुलून नाही विचारायची मी, पण तरी बघल आपलं आता तू म्हणते म्हणल्यावर. बरं बरं ठीक आहे, काय करल मी, काय करते त्यांना संध्याकाळी फोन करते. हाय ते त्याच्यात संध्याकाळी फोन करते, मग मी तुला सांगते मग फोन करून सनी. तरी पण आपलं कसं आहे शर्वरी हाय चांगलं दिसायला, हे बघ अजून ते इकडं तिकडं सर बघायचं. पण मला असं वाटतं हे तिला थोडं दोन गोष्टी समजून सांग, नाही तर शर्वरीला घेऊन ये इकडं, नाही तर मी तुझ्या घरी येते, थांब जरा मी सांगते समजून सनी. हा म्हणते अगं शर्वरी कशाला उगा असल्या नादी लागली, आपलं शाळा शिकायची, हा स्वतःच्या पाया उभा राहायचं, नोकरी बिवकरी करायची, नाहीतर काहीतरी बिझनेस करायचा. किती पोरं मागं लागतात मग, किती चांगलं पोरगं देतील की मग पोरगी कमवते हे करते म्हणल्यावर. हा आणि आजकाल तर मी म्हणते नाही बाई, आजकाल कोण हाऊस वाईफ म्हणून सनी होतंय ग, आजकाल आहे ना पोरी कितीतरी शिकलेल्या आहेत, नोकऱ्या लागतात कितीतरी न, स्वतःच्या पायावर उभा राहिलेल्या आहेत. अगं आपले लेकरं पण तशी पाहिजेत ना आपल्या ऐकण्यामध्ये. मला असं वाटायचं माझी पोरगी अशी नाही करणार, पण काय सांगावं लेकराचं ग, आई बापाला असं वाटतं लय विश्वास आहे विश्वास आहे, पण विश्वासघात करतात लेकरं, काय करायचं आता. म्हणून लग्न करावं लागतं. आई बापाला मस्त वाटतं की आपण नाही शाळा शिकलो, आपल्या लेकरांना शिकावं, चांगलं नाव रोशन करावं, पण हे काही असं शेण खात्यात, काय करायचं. हा आता तुला आतापर्यंत नाही सांगितलं, पण आता काय करायचं, म्हणजे माझी शर्वरी तशी काय नाही, पण आता ती कसं आहे त्या पोराने हे जरा प्रेमात माझ्या पोरीला बोलवल्यासारखं केलंय, चांगल्या गोड गोड बोलून सनी असं झालंय बघ. ये कधीतरी ये आणि शर्वरीला सांग बाया समजून जरा. बरं बरं येईल की येईल, सांगेल की समजून त्याला.
हे बघ शर्वरी, तू माझा नंबर ब्लॉक केला होता आणि तू मला म्हणले होते ना की माझ्यासोबत बोल नका म्हणून, मग तू कशाला मला फोन केलाय आता? हे बघ, मी आलो होतो तुझ्या मम्मी पप्पाला भेटलो, पण त्यांनी आपल्या लग्नाला परमिशन नाही दिली. त्यामुळं हे बघ, तुझ्यासाठी जी विचार करतील ते चांगलाच करशील. त्यामुळं मला असं वाटतंय की आपण इथंच थांबावं.
अहो सोमा सर, तुम्हाला कसं कळत नाहीये? तुम्ही घरी आलं तर मला एका शब्दाने पण सांगितलं नाहीये. तुम्ही मला सांगायचं तरी की शर्वरी मी तुझ्या घरी येणार आहे, तुझ्या आईवडिलांना भेटणार आहे. अहो मी घरात तरी पाहिजे होते ना. जेव्हा मी बाहेर गेली सर, मला असं वाटतं मी आहे ना ऑफिसमध्ये गेल्यानंतर तुम्ही मुद्दामून घरी गेलात ना. हां, मला म्हणलं की नाही मला हाफडे या सुट्टी घ्यायची, असं आहे तसं आहे. किती खोटं बोललो तो तुम्ही. हां, आणि माझ्या आईवडिलांना भेटायला गेलं, सांगा ना माझे आईवडील काय बोलले? अपमान केला ना तुमचा खूप मोठा. गरज काय होती मी सांगितलं ना, गरज काय होती माझ्या घरी यायची? जर यायचंच होतं तर मला एक तरी फोन करायचा होता ना. हां, जे काय असेल ते माझ्या समोरासमोर बोलले असते ना.
शर्वरी, मी तुला सांगितलं ना, जे काय आहे ते सगळं सांगितलं. हा, मी एवढं सुद्धा सांगितलं होतं की म्हणलं तुमची पोरगी आणि मी एकामेकावर खूप प्रेम करतोय, म्हणलं तुमच्या पोरीला सुखात ठेवणार, म्हणलं मी सगळं प्रयत्न करल, पण तुझ्या आईबापाला गोराच तुझ्यासाठी नवरा पाहिजे तर मी काय करू सांग बरं? ह्याच्यावर काय ऑप्शन आहे सांग. त्याच्यामुळं मला असल्या फांदीत पडायचं नाही काय नाही. त्याच्यामुळे हे बघ शर्वरी, जे आपल्या नशिबात नाही आहे ना ते काय उपयोग नाही आपण करून सर. आणि पळून जाऊन तू म्हणते ना पळून जाऊन लग्न लग्न एवढं सोपं नाही आहे ती, समजलं का? तुला असं वाटत असेल पण नंतर तुझ्या आईबापाची जरी आठवण आली ना तरी तुला रडत बसल्याशिवाय पर्याय नाहीये. त्यामुळं आणि मला ही गोष्ट पटत नाहीये.
सोमा सर, मला तर असं वाटतंय मी तुम्हाला पसंतच नाही आहे का नाही हो? मला असं वाटतंय सोमा सर तुम्हाला आहे ना तुमचं प्रेम आहे ना कुणावर तरी असेल. तसं मला सांगितलं होतं ना तुम्ही कुठल्या तरी शालिनी नावाच्या मुलीवर प्रेम करत होतं, तिचं लग्न झालंय, म्हणजे तेच ना ते बाळूदादा आहेत, तिच्या पहिल्या बायको आहे तिच्यावर प्रेम करत होतात ना तुम्ही. परत बोलायला लागले का हो तुम्हाला? हां, तुम्ही तिच्यासोबत लग्न करणार, ते तुमचं पहिलं प्रेम आहे ना, असं कसं विसरणार, बरोबर ना? मला असंच डाऊट यायला लागले. सोमा सर तुम्ही मला एकदा भेटा, तुम्ही मला एकदा भेटा, सांगा लवकर. आपण जिथं रोज भेटतो ना तुम्ही तिथं भेटा मला उद्याच्याला 10 ते 11 वाजता. मी 10 वाजता येते, तुम्ही 10:30 वाजेपर्यंत तिथं या.
शर्वरी, काय करायचं भेटा येऊन सनी, फोनवर सगळं बोलतेच आहे ना. आणि हे बघ, हा डोक्यातला गैरसमज काढून टाक. मी तुला सगळं सांगितलं ना, ती बाळूदादाची पहिली बायको होती शालिनी, मी तिच्यावर प्रेम करत होतो, पण तिने मला धोका दिला. तिने दुसऱ्या पोरासोबत लग्न केलं, संजय म्हणणार, माझ्यासोबत धोका केलाय. आणि आता तुझ्यासोबत मी धोका नाही करू शकत किंवा मी असं नाही करू शकत आहे. मला कुणासोबत कुणाच्या भावनासोबत खेळायचं नाही. मी मान्य करतो की मी तुझं मन तोडतोय, तुझ्या मनासारखं ऐकत नाहीये. पण काय आहे माहिती आहे का शर्वरी, तू जर तुझ्या मनासारखं जर ऐकलं का नाही, माझ्या आईचं पण मी मन दुखवतोय आणि तू तुझ्या घरच्यांचं सुद्धा मन दुखवती, हे मला नको आहे.
सोमा म्हणला जेवण करून सर इकडं इकडं कुणासोबत बोलतोय? हां, त्या पोरीसोबत तर नाही बोलत, कुणासोबत बोलतोय कुणास ठाऊक. सोमा, ए सोमा.
शर्वरी ठेव ठेव, आई आली, आई आली. हे बघ उद्याच्याला ठीक आहे, भेटतो भेटतो मी तुला. हा ठेव आता, ठेव फोन ठेव.
सोमा सर उद्याच्याला भेटा मला, मला काय सांगू नका, नाही तर मी घरी येईल बघा.
हा भेटतो भेटतो, ठेव ठेव फोन ठेव.
कुणाला बोलतोय? सोमा, ए सोमा.
हा हा हो हो मॅडम, हो हो ठीक आहे. नाही नाही, ती काय झालं मॅडम, ती जी फाईल आहे का नाही, ती फाईल पूर्ण करायची होती, पण थोडं अर्जंट काम निघालं हो त्याच्यामुळं. नाही नाही, येतो ना ऑफिसला, ऑफिसला आल्यानंतर सांगतो. हो हो मॅडम, हो हो, चालेल चालेल, हो मॅडम, हो. हा, ते ते सरांना सांगितलं होतं बघा, हो त्या सरांना पण बोललो होतो मी. हो हो मॅडम, हो हो, ठेवतो ठेवतो, हो मॅडम.
अगं बाया, कामाचं दिसतंय, मॅडम सोबत बोलते. मला वाटलं ती पोरगीच आहे का काय काय माहीत.
हो हो, येस मॅडम, येस मॅडम, हो हो, चालेल चालेल. नाही नाही मॅडम, मी निघतोय आता. अर्ध्या अर्ध्या पाऊण तासामध्ये येतोय ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये आल्यानंतर बोलू ना आपण. हो हो मॅडम, हो हो, चालेल चालेल, हो हो.
नाही, माझा सोमा तसा नाही करणार बरं का. एकदा बोलला त्या पुरीसोबत नाही बोलायचं तर नाही बोलायचं बरं का, पण ती पोरगी आगाव हाय वाटते मला म्हणून सनी.